आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि एकनाथ खडसेंची भेट झालेली आहे. पक्षात मोठी जबाबदारी देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची रक्षा खडसे आणि ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांनी गुरुवारी रात्री भेट घेतल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. Eknath Khadse लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि एकनाथ खडसेंची भेट झालेली आहे. त्याचबरोबर पक्षात मोठी जबाबदारी देण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. Eknath Khadse हे लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर ही भेट होती का, याला आता या चर्चेला आता दुजोरा मिळताना पाहायला मिळतोय. चर्चा रंगू लागलेली आहे. या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चा रंगतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि एकनाथ खडसेंची भेट झालेली आहे, तर या संदर्भात अधिकची माहिती.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची माजी मंत्री Eknath Khadse व केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भेट घेतलेली आहे. Eknath Khadse पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार का अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण दुसऱ्यांदा Amit Shah यांची आतापर्यंत Eknath Khadse यांनी भेट घेतली आहे. मात्र Eknath Khadse यांच्याशी बातचीत केली असता Eknath Khadse या बाबतीत बोललेले आहे की ही कुठल्याही प्रकारची प्रवेशाबाबतची चर्चा नव्हती, मात्र औपचारिक चर्चा मी या संदर्भात केली असं Eknath Khadse बोलताना म्हटलेले आहेत. एक औपचारिक भेट आहे असं Eknath Khadse बोलले.
जी जी धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.